भारतीय संविधानाने या देशातल्या तमाम स्त्रियांना जे अधिकार दिलेले आहेत ते सर्वच अधिकार आजच्या स्त्रीला प्राप्त झालेले आहेत का? ती खरंच आर्थिक, सामाजिक आणि मानसिक गुलामगिरीत आजही वावरत आहे का? स्त्री खरंच स्वतंत्र झाली आहे का? हे अनेक प्रश्न आजही डोळ्यासमोर उभे आहेत. भारतातील प्रत्येक स्त्री ही आजही, म्हणजे आज हे विज्ञान युग आहे, संगणक युग आहे, या संगणक युगात, या विज्ञान युगात सामाजिक, आर्थिक आणि मानसिक या दडपणाच्या आधिपत्याखाली वावरत आहे आणि ही खरी वस्तुस्थिती आहे. याचा आपण सर्वांगीण विकास केला, ताळ्यावाड्यातील, खेड्यापाड्यातील, आदिवासी भागातील स्त्रियांचा आपण विचार केला आणि इतरही बहुजन समाजातील ज्या शोषित पीडित समाजामध्ये स्त्रिया वावरत असतात त्यांचा आपण जर विचार केला आणि अभ्यास केला तर आजही स्त्रीला खरे तर स्वतःचे निर्णय घेण्याचे अधिकार संविधानाने दिले, पण ती स्वतः आजही सक्षम नाही, ती घेऊ शकत नाही. उच्च वर्गातील व इतर बहुजन समाजातील 4-2 महिला एक व्यक्ती म्हणून जीवन जगत असल्या तरीही सरसकट स्त्रिया आजही मुक्तपणे कोणत्याही क्षेत्रात वावरू शकत नाही, कारण अजूनही स्त्रीच्या समस्येचे निराकरण पूर्णपणे झालेले नाही. तिच्या जडणघडणीचा साचा हा भारतीय समाजव्यवस्थेने जसा बनवून ठेवला तो साचा बदलण्याची मानसिकता खरे तर सरकारची नाही आणि त्यामुळे विषमतावादी संस्कृतीमधील युगानुयुगे चालवत ठेवलेले संस्कार आणि संस्कार मूल्ये जसेच्या तसे ठेवण्याचा प्रयत्न इथल्या विषमतावादी पुरुषप्रधान संस्कृतीने कायम ठेवलेला आहे. भारतीय राज्यघटनेने स्त्रीला सर्व क्षेत्रात अधिकार दिले, एक व्यक्ती म्हणून जगण्याचे हक्क दिले, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, परंतु इथल्या पुरुषप्रधान संस्कृतीने स्त्रीची मानसिकता समजून घेणे उचित समजले नाही. ही मानसिकता बदलायला अजूनही बराच काळ लागेल. ही वस्तुस्थिती आहे आणि सत्य कधीच लपवता येत नसते. याला कारणे खूप आहेत, परंतु भारतीय संस्कृती आणि या संस्कृतीमध्ये एका सामाजिक चौकटीमध्ये राहणारी स्त्री, तिच्यावर कितीही अन्याय झाला तरी ती कौटुंबिक व सामाजिक आखून दिलेली चौकट मोडायला तयार नसते. त्यामुळे ती स्वतःच स्वतःचे अस्तित्व, अस्मिता गमावून आपले जीवन गुदमरत जगत असते. तिची कितीही पिळवणूक झाली, कितीही फसवणूक झाली तरी ती स्वतंत्रपणे एक व्यक्ती म्हणून जगण्याचे धाडस करीत नाही. समानतेच्या तत्वाने आचरण करण्याची तिची मानसिक तयारी होत नाही. परंतु काही स्त्रिया द्विधा मनस्थितीत जगतात. एकतर त्या अन्याय सहन करू शकत नाहीत व दुसरे असे की त्या सामाजिक चौकटही मोडू शकत नाही. तेव्हा त्या अर्धमेल्या होऊन क्लेशदायक जीवन जगत असतात. खरे पाहिले तर तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार स्त्रीला मार्गदर्शक ठरू शकतात.